नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर चला मग मित्रांनो, आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आपल्या चॅनलचे थंबनेल आणि टायटल तर वाचलेच असेल की मथुर आणि राजा आता मैदानात येणार नाही. तर मित्रांनो, नक्की काय असं झालेला झालेलं असेल की मथुर आणि राजा आता मैदानात दिसणार नाही? तर चला मग याबद्दल जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका, पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे असा मथुर याला लंपी हा आजार झालेला आहे. तर मित्रांनो, मथुर लंपी या आजारातून जात आहे. तर मित्रांनो, डॉक्टरनी मथुरला कवर कवर व्हायला जवळपास दोन महिने सांगितलेले आहे आणि त्यानंतर मित्रांनो मथुर आपल्याला मैदानात पळताना दिसणार. तर मित्रांनो, राजाचं काय झालेलं आहे नेमकी जाणून घेऊया. तर मित्रांनो, मागच्या मुलाखतीत आपण पाहिलं होतं की राजा हा एका पायाने थोडा लंगडत होता आणि तो एक पाय वरती धरत होता. त्यामुळे मित्रांनो, राजाला डॉक्टरकडे नेलं होतं. तर डॉक्टरांचं असं म्हणणं आलं आहे की राजाला थोडं आराम दिला पाहिजे आणि दोन महिनेसाठी राजा आता आरामावर राहणार आहे. आणि मित्रांनो, त्याच्या पायावर थोडे उपचार देखील चालू आहे. तर मित्रांनो, लवकरच हे महादेवाचे नंदी मैदानात दिसावे असे आपण महादेवाचरणी आणि देवाचरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, या दोन्ही नंदीबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.